मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta, यूट्यूब आणि दैनिक संपादक. मी आपल्यासमोर बोलणार आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला Latur जिल्ह्यात गतवैभव प्राप्त करून द्यावं, सामूहिक सर्वांना घेऊन चालणारं नेतृत्व, संयमी संघटन कौशल्य <clears throat> असलेलं व्यक्तिमत्व हे शोधलं जात असताना Latur जिल्ह्यात भाजप आणि महायुतीला चांगले दिवस यावेत, सकारात्मकता पाहिली जावी, गटबाजी बंद व्हावी या दृष्टिकोनातून Latur जिल्ह्याची जबाबदारी हे माजी मंत्री, माजी आमदार व ज्यांनी Congress पक्षाचे कार्याध्यक्ष म्हणून महाराष्ट्राची धुरा सांभाळली होती असे बसवराज पाटील यांच्याकडं ही जबाबदारी मिळेल असं वाटतंय. कारण एक संयमी, अभ्यासू, मितभाषी, बाते कम काम ज्यादा आणि प्रत्येकाला भेटणारे, बोलणारे, म्हणणं ऐकून घेणारे, ज्यांच्या शिक्षण संस्थाचा एक वारसा आहे, ज्याने विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा चांगल्या प्रकारे चालून दाखवलेला आहे, किल्लारी साखर कारखाना चालून दाखवलेला आहे आणि एवढंच नाही तर लामजना चौकातील छत्रपती शिवाजी राजेंचा पुतळा असेल किंवा औसा विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या विकास कामं असतील आणि मुरुम असेल, उमरगा असेल, असं एक कार्यक्षेत्र असलेलं एक बहुआयामी व्यक्तिमत्व ज्यांनी शेकडो कार्यकर्त्यांना उभा करण्याचं काम केलं, हजारो लोकांना नोकऱ्या दिल्या, ज्यांचा शब्द शिरसावंद मानणारे हजारो कार्यकर्ते आहेत. आणि जर त्यांना Latur जिल्ह्याच्या महायुतीची जबाबदारी जर दिली तर येणाऱ्या काळात Latur जिल्ह्याला पुन्हा भाजपला आणि महायुतीला गतवैभव प्राप्त होऊ शकतंय. आलेल्या माणसाचं फोन उचलणं, आस्तेवाईकपणे चौकशी करणं, लोकांच्या सुखदुःखात धावून जाणं हा बसवराजजी पाटील यांचा स्वभाव आहे. आणि यामुळंच त्यांचे बंधू आपण जर पाहिलं, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आहेत, उमरग्याला शिक्षण संस्था आहे, उदगीर आपल्या ह्याला काय म्हणता मुरुमला शिक्षण संस्था आहे आणि अत्यंत मृदू भाषेत ज्या पद्धतीनं डॉक्टर ऑपरेशन करत असताना तो ज्या स्किलनं ऑपरेशन करतो त्या पद्धतीनं मोहीम एखादी हाती घेतल्यानंतर अत्यंत यशस्वीपणे राबवणारे आणि शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, डॉक्टर असतील, प्राध्यापक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांना निश्चित चांगल्या प्रकारे मानतात आणि ओळखतात. बसवराज पाटलाला देण्याचा हायकमांडचा विचार यासाठी आहे की ते Congress चे कार्याध्यक्ष होते. Latur जिल्हा परिषदेमधला चमत्कार जो घडला होता तो त्यांनी घडवला होता आणि त्यांच्या वागण्यात आणि बोलण्यात हा फरक नसतोय. दिलेला शब्द पाळणारे, कार्यकर्त्याच्या सुखदुःखात धावून जाणारे, त्याला मदत करणारे अशा प्रकारचा त्यांचा स्वभाव, त्यांचं संघटन कौशल्य आणि ते जर ही जबाबदारी दिली, कारण आज भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासाठी बाहेरच्या पक्षाचे Congress चे कार्यकर्ते नको रे बाबा, आगीतून जाऊन फोपाट्यात कशाला पडायचं, अशा प्रकारची भूमिका घेतात. आणि म्हणून सत्तेचं व्यवस्थापन, निवडणुकीचं व्यवस्थापन, कार्यकर्त्याला सन्मान, प्रतिष्ठा आणि दिलेल्या पदाची त्या कार्यकर्त्याला जाणीव. औसा विधानसभा मतदारसंघात त्यांनी काम केलेलं आहे. उमरग्यामुळं उमरगा विधानसभा मतदारसंघात त्यांनी काम केलेलं आहे. निलंगा असेल, देवणी असेल, शिरवानपाळ असेल, उदगीर असेल, अहमदपूर असेल, Latur ग्रामीण असेल आणि त्याचबरोबर Latur शहरामध्ये सुद्धा हजारो कार्यकर्ते त्यांना मानणारे आहेत. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष आणि महायुती ह्या येणाऱ्या विधानसभेची जबाबदारी हे सामूहिक नेतृत्व असावं, सर्वाला घेऊन चालणारं नेतृत्व असावं. निवडणुकीच्या काळात पर्यटन किंवा एंटरटेनमेंटसाठी नसावं, <coughs> तर यायचं पिकनिक करून जायचं अशा प्रकारचं न करता कार्यकर्त्याला मान सन्मान, अगोदर राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी. आणि आम्हाला यावेळा जाणीवपूर्वक ते वाक्य आठवत आहे की त्यांचा की एक वागणं बोलणं जे कृती आहे अत्यंत म्हणजे कठीणातलं कठीण काम कसं करावं, त्यांचं Latur विधानसभा मतदारसंघात संभाजीराव पाटलाचे त्यांचे चांगले संबंध आहेत, संपर्क आहे. संभाजीराव पाटील, शिवराम पाळकर असतील, संजयजी बनसोडे असतील, रमेश कराड असतील. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर अभिमन्यू पवार असतील, संजय बनसोडे, बाबासाहेब पाटील या सगळ्यांना आणि जे संभाव्य उमेदवार राहतील त्या सगळ्यांना ते घेऊन चालू शकतात. आणि आरपारच्या लढाईचा विचार करत असताना ऐन वेळा दगाफटका होता कामा नये आणि ज्याला जबाबदारी दिली त्याने प्रामाणिकपणे, नैतिकतेनं, पक्षाशीही हित पाहून, वैयक्तिक हितापेक्षा पक्षहित पाहून काम करू शकणारे बसवराज पाटील मुरुमकर यांना येणाऱ्या काळात Latur जिल्हा विधानसभेची म्हणजे सर्व विधानसभेची जबाबदारी आणि या आरपारच्या लढाईमध्ये निलंगासह सर्व महायुतीला ज्याला ज्याला महायुती तर होणारच, ज्याला ज्याला जागा सुटणार त्याला त्याला विजयी करण्याचा ते निश्चित कामयाब होऊ शकतात. कारण हम होंगे कामयाब, पुरा है विश्वास, अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. त्यांना ही जबाबदारी दिल्यानंतर जिल्ह्यातील तर अनेक लोक पक्षात भाजपात येतील, बाहेरच्या जिल्ह्यातसुद्धा याचा सकारात्मक पॉझिटिव्ह परिणाम होणार आहे. बघूया काय काय होतं काय काय नाही. Marathwada Neta YouTube, Facebook live करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.